महाराष्ट्रातील सर्व किल्ल्यांमध्ये सर्वात शेवटी बांधला गेलेला किल्ला म्हणून मल्हारगड प्रसिद्ध आहे. पुणे जिल्ह्याच्या दक्षिण भागात पसरलेल्या sahyadri च्या भुलेश्वर या डोंगर रांगेत हा किल्ला आपल्याला पाहायला मिळतो. पुण्याहून सासवडला जाताना वाटेत लागणाऱ्या दिवे घाटावर लक्ष ठेवण्याकरता मल्हारगडाची निर्मिती केली गेली असावी.
नमस्कार मित्रांनो, आज आपण आलोय महाराष्ट्रातील पुणे जिल्ह्यातील एक किल्ला पाहायला. तसा हा किल्ला महाराष्ट्रातील शेवटचा किल्ला म्हणून ओळखला जातो, म्हणजे सर्वात शेवटी बांधलेला किल्ला. किल्ल्याचं बांधकाम सतराशे सत्तावन्न ते सतराशे साठ या कालखंडात झालं आणि त्याच्यानंतर महाराष्ट्रात किल्ले नाहीत बांधले. हा आहे किल्ल्याचा चोर दरवाजा आणि इथून किल्ल्याला सध्या एंट्री आहे.
मराठा तोफखान्याचे प्रमुख भीमराव पानसे व माधवराव पानसे यांनी हा किल्ला बांधल्याचे दाखले मिळतात. गडावर तटबंदीच्या चोर दरवाजातून आत गेल्यानंतर एक मोठी चौकोनी विहीर आपल्याला पाहायला मिळते.
मित्रांनो, पुण्याजवळ साधारणतः पस्तीस किलोमीटर अंतरावर सासवड या गावापासून साधारण आठ ते दहा किलोमीटर अंतरावर असलेला हा किल्ला महाराष्ट्रातील शेवटचा किल्ला मानला जातो, म्हणजे शेवटी बांधलेला किल्ला मानला जातो. या किल्ल्याला येण्यासाठी तुम्हाला काळेवाडी गावातून यावं लागतं आणि तिथून किल्ल्याच्या पायथ्यापर्यंत रोड आहे. किल्ल्याच्या वरचा जो रोड आहे तो थोडासा खराब आहे, परंतु बऱ्यापैकी किल्ल्याच्या जवळ गाड्या येतात, तिथून किल्ला फिरायचा आहे. आता मी किल्ल्यावर आलो आणि किल्ल्यावर एंट्री केली ती ज्या बुरुजातून केली त्या बुरुजात चोर वाट आहे आणि त्या चोर वाटेतून किल्ल्यात आतमध्ये एंट्री केली, कारण किल्ल्यावरचे जे मुख्य दरवाजे होते ते दरवाजे अजून मला शोधायचे आहेत कुठल्या भागात आहेत. पण किल्ल्यावर आत्ता एंट्रन्स जो आहे तो चोर दरवाजातून, आणि किल्ल्यावर आल्या आल्या सर्वात मोठी अशी विहीर दिसते. विहिरीत पाणी पण खूपच खराब आहे, पण बांधीव विहीर ही आणि दगडात बांधकाम केलेली त्या काळची विहीर. किल्ल्याचा जो बालेकिल्ला आहे तो आतमध्ये, आणि ही विहीर किल्ल्याच्या मुख्य किल्ल्याच्या आतमध्ये आणि बालेकिल्ल्याच्या बाहेरच्या भागात आहे. मला एक गोष्ट इथे सांगावीशी वाटते. आपण इथून एंट्री केल्यानंतर आतमध्ये जाण्याचे जे दरवाजे आहेत ते दरवाजे पहिल्यासारखे राहिले नाहीत आता. ह्याची काही कारण आहेत. एक म्हणजे या दरवाजांवर इंग्रजांनी तोफा टाकल्या. अठराशे अठ्ठावन्नमध्ये फ्रॉसनी खूपच म्हणजे भयानक विध्वंस केला, तर त्यामध्ये किल्ल्यातील बरेच अवशेष तुटले गेले. सद्यस्थितीला आपण बालेकिल्ल्यात प्रवेश केलाय. इथं बांधकाम असतं, त्या काळचं बांधकाम असणार आहे वाड्याचं. आणि बालेकिल्ला बराच भक्कम आहे, परंतु वरच्या भागात बराच तुटलाय. आतमध्ये एक मंदिर आहे, एक दोन विहिरी आहेत आणि राजा शिवछत्रपती परिवार यांच्या साह्यानं किल्ल्याची बरीच डागडुजी जी कामं चालू आहेत. तर खूप बरं वाटतं, अशी लोक खूप प्रेरणा घेऊन हे सगळं काम करतात आणि किल्ल्याचा परिसर स्वच्छ ठेवण्यासाठी कायम तत्पर असतात. इथे एक विहीर आहे बघा, सध्या पाणी नाही त्याच्यात, पण ही देखील बांधीव विहीर होती. इथं तळघर आहे आणि ते आपण पाहायचं आहे. किल्ला तसा ओसाड आहे वरच्या भागात, कारण जास्त पर्यटक येत नाहीत. बापरे, खलबत खाण्यासारखं आहे हे तळघर. आपण आज जाऊन बघून येऊया.
बापरे, मोठं आहे हे खूप, पण हे बांधकाम खूप जुनं आहे, त्याच्यामुळे पडण्याचे चान्सेस आहेत. रिस्क घ्यायची नाही, नको तिथं. आ किल्ल्यावर त्या काही तळघरात कधी कधी खलबतं चालू असायची किंवा तळघरात काही गोष्टी लपवून ठेवल्या जायच्या. अशा प्रकारची तळघरं अनेक किल्ल्यावर आहेत, दक्षिणेकडे आहेत, महाराष्ट्रातील देखील आहेत. मित्रांनो, इथं आपल्याला राजवाडीचे अवशेष दिसतात असं इथे लिहिलं गेलंय. हा भाग जो आहे तो भाग बघताना तुम्हाला लक्षात येईल की बांधकाम जे केलंय ते बांधकामाच्या अनुषंगानं हे राजवाड्याचे अवशेष आपल्याला वाटतात, तेवढे मोठे आहेत ते. इथे खंडोबा मंदिर आहे आणि महादेव मंदिर आहे, दोन्ही मंदिर पाहिजेत. आणि बालेकिल्ल्याला येण्याचा दरवाजा जो आहे तो तिथून आहे आणि त्या दरवाजातून आतमध्ये येता येतं. त्याच्या पलीकडे गेल्यानंतर तिथं मुख्य दरवाजा आहे जो आपण पाहिला, तो मुख्य दरवाजा डायरेक्ट सोनोरी गावात उतरतो. सोनोरी गावाकडून येणारी जी वाट आहे ती त्या मुख्य दरवाजातून वर येते.
बालेकिल्ल्यात खंडोबा आणि महादेवाचे सुंदर मंदिर आहे. खंडोबाच्या मंदिरात अश्वारूढ खंडोबाची मूर्ती पाहायला मिळते. मल्हारगडाला हे नाव खंडोबाच्या नावावरूनच म्हणजे मल्हारी या नावावरूनच पडल्याची आख्यायिका आहे.
इथं आहे महादेव मंदिर. आपण खंडोबा मंदिर पाहिलं. महादेव मंदिराच्या बरोबर समोरच्या बाजूला एक चौथरा आहे, बहुधा नंदीसाठी असावा.
गडावर पाण्याची टाकी, विहिरी, शिवकालीन चौथरा, तळघर आणि कोठार असे अवशेष व भक्कम बुरुज पाहायला मिळतात.
महादेव मंदिराचं बांधकाम अगदी जुनं आहे. महादेवाची पिंडी आहे आणि इथं छोटासा नंदी आहे. छत्रपती शिवाजी महाराजांचे दोन फोटो आहेत इथं. वाह, इतक्या उन्हात किती शांत आणि गार वाटतं इथं. हर हर महादेव. राजा शिवछत्रपती परिवार यांच्याकडून जे दुर्ग संवर्धनाचे काम चालू आहे ते खूपच उत्कृष्ट पद्धतीने चालू आहे. किल्ल्यावर फिरताना बऱ्याच ठिकाणी, म्हणजे इव्हन बाले किल्ल्यावर देखील फिरताना बऱ्याच ठिकाणी आपल्याला वेगवेगळ्या अवशेषांची नावं तिथं पाहायला मिळतात, ती त्यांनी टाकलेली आहेत. म्हणजे माहिती कळते की किल्ला कसा बघावा, किल्ल्यावर कुठं काय होतं ते. आणि हे आहे बाले किल्ल्याचं प्रवेशद्वार. मस्त आहे, सुस्थितीत आहे बऱ्यापैकी आणि मोठं आहे खूप. आणि खालून मस्त थंडगार वारा येतोय. वाव, हे बघा ना किती मस्त दृश्य दिसतंय. हा ना इथं दरवाजा असेल त्या काळचा.
आणि हे पुणे, बापरे केवढं पोल्युशन आहे. अगदी बारीक नजर ठेवली ना तरच काही बिल्डिंग दिसतात, अदरवाईज सगळं पांढरंच दिसते. आपण आता जाऊया किल्ल्याच्या मुख्य दरवाजाकडे. मित्रांनो, ही जी डोंगर रांग आहे ही भुलेश्वराची रांग मानलं जातं. sahyadri तून ज्या मुख्य उपरांगा sahyadri च्या बाहेर पडल्या त्यामध्ये दोन उपरांगा आहेत ज्या सातारा आणि पुणे जिल्ह्याच्या बॉर्डरवर आपल्याला पाहायला मिळतात. त्यातील पहिली रांग आहे ती शंभू महादेवाची, म्हणजे शिखर शिंगणापूर. मग तिथं आपण वारुगड, संतोषगड वगैरे आपण पाहिले, वर्धनगड वगैरे, किंवा त्याच रांगेच्या एका भागात आपल्याला म्हणजे पुण्यागडच्या भागात आपल्याला तोरणा, राजगड पाहायला मिळतात. तशाच प्रकारची दुसरी एक उपरांग आहे जी उपरांग सिंहगडपासून बाहेर पडते, तर ती सिंहगड, पुरंदर, वज्रगड, मल्हारगड म्हणजे हा किल्ला, याच्या पुढचा ढवळगड आपण काल पाहिला तो. तर असे बरेच किल्ले या रांगेत देखील आहे. या रांगेचं नाव आहे भुलेश्वरची रांग, कारण की ढवळगडाच्या शेवटी ज्या मंदिरापाशी ही रांग संपते ते मंदिर आहे भुलेश्वरचं. तर या रांगेला भुलेश्वरची रांग म्हटलं जातं. इथं चौथरा एक आहे आणि तुम्ही किल्ल्याचे भाग बघू शकता.
किल्ल्याचा गडमाथा आटोपशीर असल्यामुळे साधारणतः दीड ते दोन तासात किल्ला व्यवस्थित पाहून होतो.
खाली काहीतरी गोंधळ चाललाय गावात, फुल आवाजात डॉल्बी लावलाय. आपण आलोय आता किल्ल्याच्या मुख्य प्रवेशद्वाराजवळ, म्हणजे महादरवाजाजवळ. महादरवाजाचं बांधकाम किती भक्कम, वा अप्रतिम यार, हॅट्स ऑफ राजा शिवछत्रपती बरोबर. जर हे ज्यांनी कोणी बसवले ना, खूप सुंदर गेलंय, ग्रेट. हे बघा ना महादरवाजा किती मस्त आणि मोठा केलाय. हा असं गुप्त दरवाजा असल्यासारखं आहे, म्हणजे बुरुजात लपवलेला दरवाजा आहे. तसा पाहायला गेला तर गोमुखी मालिनीच आहे. ते आहे किल्ले गाव, सोनेरी गाव, तिथं वाडा आहे पानसेंचा आणि अशा पद्धतीचा दरवाजा आहे, अप्रतिम आहे.
किल्ल्याच्या पूर्वेला सोनोरी गावातून पायवाट असल्यामुळे इथेच आपल्याला अतिशय सुंदर आणि भक्कम बांधकाम असलेला महादरवाजा लागतो.
या किल्ल्याचा महादरवाजा खूप सुंदर बांधला आहे, खूपच आवडला मला. आणि सद्यस्थितीला किल्ल्याची बऱ्यापैकी डागडुजी चालू आहे. किल्ल्यावर दरवाजातून एंट्री केल्यानंतर पहारेकऱ्यांच्या देवड्या पाहायला मिळतात आणि पणत्या देखील आहेत. किल्ल्यावर बहुधा दीपोत्सव करण्यात येत असावा. ही अशी का बांधली कळालं नाही. इथं पण काहीतरी असावं, खाच दिसते. आणि इथून वरच्या बाजूला
किल्ल्याच्या पायथ्याशी सोनोरी गाव असल्यामुळे या किल्ल्याला सोनोरीचा किल्ला असे देखील म्हटले जाते.
महादरवाजाची रचना तर जबरदस्त होती, चक्रव्यूह टाईपमध्ये. <laughs> तो बघा, तो दिसतोय तो पुरंदर आणि तो वज्रगड आणि ही भुलेश्वराची रांग.
थोरले माधवराव पेशवे सतराशे एकाहत्तर ते बहात्तरच्या दरम्यान या किल्ल्यावर येऊन गेल्याचे उल्लेख ऐतिहासिक कागदपत्रात आढळतात. इंग्रजांविरुद्धच्या बंडात उमाजी नाईक आणि वासुदेव बळवंत फडके यांनीही काही काळ या किल्ल्याचा आश्रय घेतला होता. मल्हारगड आकाराने छोटा असून सुमारे दीड ते दोन तासात संपूर्ण किल्ला पाहून होतो. सोनोरी गावातून येणाऱ्या वाटेवर अतिशय सुंदर आणि भक्कम बांधणीचा मुख्य महादरवाजा आहे.
राजवाड्याच्या अवशेष परिसरात एक शिलाखंड बसवण्यात आलाय आणि त्याच्यावर छत्रपती शिवाजी महाराजांची खूप सुंदर प्रतिमा कोरण्यात आलेली आहे. खूप मस्त आहे. आणि ही कन्सेप्ट देखील मला खूप आवडली की तिथल्याच एखाद्या शिलाखंडावर छत्रपती शिवाजी महाराजांची मूर्ती कोरणे खूप भारी वाटते हे पाहायला. वा, किल्ला छोटा आहे पण खूप सुंदर आहे आणि किल्ल्याचं बांधकाम जे आहे ते देखील खूप मजबूत बांधलं आहे. किल्ल्यावर इथं देखील आपल्याला एक खोल विहीर दिसते. विहिरीत सध्या पाणी नाही, परंतु पिण्याच्या पाण्यासाठी काढलेली हा एक चोर दरवाजा ज्याच्यातून आपण बाहेर आलो. याच चोर दरवाजातून आपण खाली उतरायचं आता.
मल्हारगड हा पेशवेकालीन स्थापत्यशास्त्राचा एक उत्कृष्ट नमुना आहे, जो महाराष्ट्राच्या शेवटच्या कालखंडातील दुर्गबांधणीची साक्ष देतो.